आमदारकीची 5 वर्ष पूर्ण करूनही मंत्रिपद दुरावलेलं असताना किसन कथोरे यांच्या राजकीय राशीत अनेक विरोधक दैन मांडून बसले आहेत. त्यात आता एका स्वपक्षातील मजबूत नेत्याने दंड थोपटले आहेत. आधीच माजी केंद्रीय राज्यमंत्री स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्या पराभवास हातभार लावल्याने विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची खप्पामर्जी आमदार किसन कथोरे यांनी आधीच उडवून घेतली आहे. कारण माजी खासदार कपिल पाटील हे देवेंद्र फडणवीसांचे खास मर्जीतले नेते होते. देवेंद्र मोदींच्या 400 पार तर नाहीच, पण केंद्रात भाजपला बहुमताचा आकडा देखील गाठता आला नाही आणि त्यात महाराष्ट्रात तर लोकसभेत कमी जागा आल्याने देवेंद्र फडणवीस यांना राजकीय नामुष्की स्वीकारावी लागली. त्यामुळे किसन कथोरे यांना त्याची किंमत चुकवावी लागेल असं बोललं जातं. त्यात राष्ट्रवादीत असताना गणेश नाईक आणि कपिल पाटील विरुद्ध किसन कथोरे यांचे राजकीय शत्रुत्व हे जगजाहीर होते. आता या वैराचं दुसरं पर्व भाजपमध्ये सुरू झालं आहे. मातब्बर नेते गणेश नाईक यांचे भाजपमध्ये राजकीय वर्चस्व निर्माण झाले आहे. त्यांनी बदलापूर शहरात एका भाजपच्या कार्यक्रमात येऊन आमदार किसन कथोरे यांच्या विरोधात अप्रत्यक्ष टोलेबाजी केली. या लढाईत आता किसन कथोरे यांचे नव्यानं तयार झालेले राजकीय शत्रू शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनासुद्धा सोबत घेऊन या लढाईला आगरी अस्मितेची धार दिली आहे. सध्याच्या राजकीय परिस्थितीत आमदार किसन कथोरे यांच्यासोबत केंद्रीय भाजपचे नेते विनोद तावडे यांचाच काय तो आधार आहे, परंतु त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या आणखीन रोषास कारणीभूत ठरतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाचा कस लागणार आहे. शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे हे महापौर होतील असे भाजपचे वनमंत्री गणेश नाईकांनी विधान केलं होतं, परंतु नेमके कोणत्या पक्षातून यावर त्यांनी मौन बाळगले. त्यामुळे येणाऱ्या काळात राजकीय उलथापालथ होईल का असा सवाल विचारला जात आहे. तुम्हाला काय वाटतं, काय झालं पाहिजे? तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त 100 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ. आपले बदलापूर. लाईक करा, सबस्क्राईब करा.